महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाला एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्यासहित राज्यभरातून आलेले भीम अनुयायी यांनी चवदार तळ्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी चवदार तळ्यावर मोठी गर्दी बघायला मिळाली. या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
आज आम्ही सर्व आमचे शिवसैनिक, भीमसैनिक आणि इतरही कार्यकर्ते आज इथे येऊन एकोणसत्तरवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आज आम्ही इथे केलेला. आपल्याला कल्पना आहे की संपूर्ण देशभर ज्या ठिकाणी पुतळे आहेत त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतात, ज्या ठिकाणी पुतळे नाही तिथं फोटोला पुष्पहार अर्पण करून हा दिन केला जातो. तर मी तुम्हाला सगळ्यांना की प्रत्येकाने आजचा दिवस हा आपल्या परीने जे बाबासाहेबांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांनी आठवण ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या वर्षी दोन हजार सत्तावीसला, सव्वीसच्या नंतर सत्तावीसला ज्या चवदार तळ्याला बाबासाहेबांनी स्पर्श करून हे चवदार तळं सगळ्या बहुजनांना खुलं करून दिलं, तर दोन हजार सत्तावीसला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याची पूर्ण तयारी आम्ही लागलेलो आहोत. या पाण्याचं सुशोभीकरण कसं करायचं, आजूबाजूचं सुशोभीकरण, चवदार तळ्याचं पाणी पिण्यालायक कसं करता येईल ह्याच्यामध्ये आमचं शासनाचं जास्त ध्यान आहे. आणि म्हणून जे मी परवाही सांगितलं की जशी आम्ही शिवसृष्टी रायगडच्या पायथ्याला करतोय तशी भीमसृष्टी या चवदार तळ्याच्या जवळपास क्रांतीभूमीच्या तिथं करायचं आमची मानस आहे, योजना आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असंही मी आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.